नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की काल संयुक्त पूर्व परीक्षेचे बद्दल एक नवीन जी आर आलेला आहे, म्हणजेच आयोगाकडे पाठवला आहे वयवाढीमध्ये सूट देण्यात यावी यासाठी. तर त्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. तर मुलांचे काही प्रश्न होते, तर त्याबद्दल आपण उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते प्रश्न कोणकोणते होते, तर आपण ते नीट व्यवस्थित पाहूयात. तर आयोगामार्फत भर जे फॉर्म भरण्यासाठी जी लिंक आहे ती कधी ओपन करेल, लक्षात ठेवा, नवीन विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे आणि त्यामुळे आता आयोग आपली जी लिंक आहे कंबाईन पूर्व परीक्षाची एक्झाम भरण्या एक्झामसाठी जी लिंक आहे ती ओपन करणार आहे. तर ती लिंक कधी ओपन करेल याचं उत्तर आपण खाली दिलेलं आहे. त्याचबरोबर कंबाईन गट ब व गट क मध्ये एकूण पदे किती आहेत याबद्दलही आपण पुढे डिस्कस करणार आहोत आणि संयुक्त पूर्व परीक्षेची नवीन तारीख कोणती असेल याबद्दलही आपण पुढे बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहूयात एक एक प्रश्न व्यवस्थित. तर पहिला प्रश्न होता की आयोग जी लिंक आहे फॉर्म भरण्याची ती कधी ओपन करेल. तर आयोग जी लिंक आहे ती सोमवारी अथवा मंगळवारी लिंक सुरू करून नोटिफिकेशन आयोग लवकरच देणे अपेक्षित आहे. सोमवारी किंवा मंगळवारी हे लिंक ओपन करू शकते. नोटीस त्याआधी आयोग काढणारच आहे, नोटिफिकेशनद्वारे सांगणारच आहे. आणि नोटिफिकेशन आले की आम्ही तुम्हाला यशाच्या राजमार्गामार्फत सर्वांना तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचबरोबर टेलिग्रामला सांगणारच आहोत. तर तुम्ही नक्कीच ते पाहून ज्यांचा कोणाचा फॉर्म भरून राहिला असेल तर ते मी ते तुम्ही फॉर्म भरून घ्या. आता त्यापुढे बघितलं तर गट सम कंबाईन गट ब व गट क मध्ये एकूण पदे किती आहेत तर ते पाहिले आपण. तर व्यवस्थित तुम्ही बघून घ्या यामध्ये किती आहेत गट ब व गट क साठी. गट ब साठी जर बघितलं तर पी एस आय साठी दोनशे सोळा, एस टी आय साठी दोनशे नऊ, ए एस ओ साठी पंचावन्न, टोटल बघितलं तर चारशे ऐंशी पदे आहेत मित्रांनो. आणि जर आपण अजून पुढे बघितलं तर गट क, गट क जर बघितलं तर लिपिक टंकलेखकसाठी आठशे तीन जागा आहेत, कर सहाय्यकसाठी चारशे ब्याऐंशी आहेत व दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्कसाठी जागाच नाहीत मित्रांनो. त्याचबरोबर तांत्रिक सहाय्यकसाठी नऊ जागा आहेत व उद्योग निरीक्षक एकोणचाळीस जागा आहेत. ए एम व्ही साठी सुद्धा झिरो जागा आहेत, ह्यामध्ये जागाच नाहीत, लक्षात ठेवा मित्रांनो. आर टी ओ जो म्हणतो आपण ते सुद्धा जागा नाही आहेत वगैरे. आपण पुढे बघू शकतो टोटल जागा ज्या आहेत त्या एक हजार तीनशे तेहतीस जागा आहेत गट क च्या. तर लक्षात असू द्या मित्रांनो, आपण प्रयत्न करतच आहोत की जागा वाढवावी आणि ते होणारच आहे. तर तुम्ही फक्त आता अभ्यासाकडे फुल फोकस देणं गरजेचं आहे. कंबाईन गट ब व गट क मधील S T I, P S I आहे, एस आर आहे, टॅक्स असिस्टंट, एक्साईज आहे, क्लर्कच्या जागा वाढीसाठी वेळ मिळणार मिळाला आहे. वय वाढीसाठी स वय वाढीसाठी लक्षात ठेवा, सरकारने जी आर काढला म्हणजेच जागा वाढीबाबत सुद्धा सरकार सकारात्मक आहेत. प्रयत्न केल्यास कंबाईनच्या भरपूर जागा वाढू शकतात मित्रांनो. आता आपण पुढचं बघितलं तर पुढचा प्रश्न असा होता की नवीन तारीख नवीन तारीख कोणती असेल? तर एक पॉसिबिलिटी आहे बरं का, की दोन शक्यता की कंबाईन जी गुड ग्रुप सी ची जी आहे त्या जागेवरती ग्रुप बी होऊ शकते. तसं पॉसिबिलिटी थोडी कमीच आहे पण एक होऊ शकते. आणि त्याचबरोबर ग्रुप सी वेळेवर होऊन त्यानंतरच्या लगेच ग्रुप बी होऊ शकते, म्हणजे ग्रुप बीच्या आधी ग्रुप सी होऊ शकते. तर हे पॉसिबिलिटी जास्त आहे. पण आता ही एक्झाम कधी होईल तर मार्चमध्ये होऊ शकते, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मार्चमध्ये का? नवीन अर्ज केलेल्या उमेदवारांचे अतिरिक्त पेपर छपाई, त्याचबरोबर नवीन उमेदवारांचे centre allocation and hall ticket यासाठी वेळ लागणार आहे. त्याचबरोबर दहावीचे पेपर आणि बारावीचे पेपर असल्यामुळे पेपर जे आहे आपला गटबचा हा मार्चमध्येच होणार आहे. खूप हा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. अजून बरीच कारणे आहेत. त्याचबरोबर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही काय करा, मार्चपर्यंत तुम्हाला वेळ मिळणार आहे, त्यासाठी तुम्ही खूप जोरात अभ्यास करा मित्रांनो, खूप जोरात अभ्यास सुरू ठेवा. आणि जरी काय अडचणी वगैरे असतील तर आम्हाला नक्की तुम्ही कमेंट्स करून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला खूप जास्त टाइम मिळणार आहे, त्या टाइमचं तुम्ही संधीचं एकदम सोनं करा आणि तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि जरी तुम्हाला काय अडचण वगैरे आली किंवा काय जर मदत लागली तर नक्की यशाचा राजमार्गाला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची काय समस्या असेल तर आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.